नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षांची सुरुवात जर भगवान शंकरांच्या आशीर्वादाने झाली तर पूर्ण वर्ष कसं जाईल? नमस्कार मित्रांनो, नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी येत आहे एक अत्यंत शुभ व फलदायी व्रत, गुरुप्रदोष व्रत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुप्रदोष व्रताचे महत्त्व, अचूक शुभ वेळ, पूजा कशी करावी आणि या दिवशी केलेले खास उपाय. पंचांगानुसार प्रदोष व्रताची त्रयोदशी तिथी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पहाटे एक वाजून अठ्ठेचाळीस वाजता तर त्रयोदशी समाप्त एक जानेवारी दोन हजार सव्वीस रात्री दहा वाजून तेवीस मिनिटांनी होणार आहे. उद्यतिथीनुसार दोन हजार सव्वीसमधील पहिले प्रदोष व्रत गुरुवार एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरे केले जाईल आणि गुरुवारी असल्यामुळे हे व्रत गुरुप्रदोष व्रत म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, प्रदोष व्रत हे भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. पण जेव्हा प्रदोष व्रत गुरुवारी येते तेव्हा त्याला गुरुप्रदोष किंवा बृहस्पती प्रदोष म्हणतात. मान्यतेनुसार ज्ञान, विद्या आणि बुद्धी वाढते, आर्थिक अडचणी दूर होतात, विवाहात येणारे अडथळे निघून जातात, करिअर आणि व्यवसायात प्रगती होते, घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पुराणानुसार सांगितले जाते की त्रयोदशीच्या संध्याकाळी मनोभावे शिवपूजा केल्यास जीवनातील सर्व संकटे दूर होतात. मित्रांनो, जी काही प्रदोष पूजा आपण करतो ती संध्याकाळी शुभ वेळेमध्ये करावी लागते. तर संध्याकाळी सूर्यास्तानंतरचा प्रदोष काळ साधारणतः संध्याकाळी सहा ते साडेआठ दरम्यान हा काळ शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. गुरुप्रदोष व्रत पूजाविधी. सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करा. त्या दिवशी उपवास ठेवावा. कोणी कोणी पूर्ण निरंकार उपवास पकडते तर कोणी फलाहार घेऊ शकतं. त्यानंतर संध्याकाळी शिवलिंगाची पूजा करावी. दूध, पाणी, बिलपत्र अर्पण करा. शिवलिंगाचा अभिषेक करा. धूप दीप लावा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा आणि गुरुप्रदोष व्रताची कहाणी ऐकावी. मित्रांनो, दोन हजार सव्वीसचा पहिला दिवस आणि त्या दिवशी पहा गुरुवार जो म्हणजे स्वामींचा आणि त्या दिवशी प्रदोषसुद्धा, तर हा एक खूप शुभ योग आहे आणि या शुभ योगात जर आपण काही उपाय केले तर हे आपल्यासाठी खूप फलप्राप्ती देऊन जातात. जसे की धनप्राप्तीसाठी आपण शिवलिंगावर पिवळी फुले अर्पण करा. त्यानंतर गुरुदोष शांतीसाठी पिवळे वस्त्र किंवा चणे दान करा. आपली जी काही मनोकामना असेल तिच्या पूर्ततेसाठी प्रदोष काळात शांत बसून मनोभावे शिवस्मरण करा. आणि वैवाहिक अडचणींसाठी आपण शिवपार्वतींची संयुक्त पूजा करू शकतात. तर हे काही जे छोटे उपाय आहेत ते आपल्या जीवनात एक नवीन आशेचा किरण घेऊन येतात. तर मित्रांनो, नवीन वर्षाचा पहिला दिवस जर शिवकृपेने सुरू झाला तर संपूर्ण वर्ष आनंद, शांती आणि समृद्धीने भरलेला आहे. तुम्हीही एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुप्रदोष व्रत नक्की करा आणि भगवान शंकरांचे विशेष आशीर्वाद मिळवा. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका बरं का.